सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वैद्यकीय तपासणीबाबत एक शासन निर्णय आलेला आहे. तो नक्की शासन निर्णय काय आहे ते आपण समजून घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर न नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाचा. याचा विषय आहे राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वैद्यकीय तपासणी धोरण. आता ते नक्की काय आहे ते आपण आता समजून घेऊया. प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे याच्या वरील संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील शासन सेवेत कार्यरत असलेले वय वर्षे चाळीस ते पंचवीस वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा व वय वर्षे एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरता पाच हजार रुपये याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतची खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनाने मान्यता दिली आहे. पहा, या संदर्भानुसार आपल्याला काय सांगण्यात येत आहे की वय वर्ष चाळीस ते पन्नास ज्यांचा वयोगट आहे असे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा आणि एक्कावन्न वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या अधिकाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक होते आणि त्यासाठी प्रति व्यक्ती पाच हजार रुपये अनुदान अदा करण्याबाबत शासनाने मान्यता दिली आहे. तसेच प्रपत्र अ मध्ये नमूद चाचण्या व सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थामार्फत करण्यास मान्यता दिली आहे. आता प्रपत्र अ म्हणजे यापूर्वी जो शासन निर्णय आला होता त्यामध्ये नक्की कोणत्या चाचण्या सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये करायच्या आहेत याबाबतची यादी दिली होती. त्याबाबत वैद्यकीय महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थेमार्फत त्यांना मान्यता देखील देण्यात आली होती. तसेच यापैकी काही चाचण्या उपरोक्त आरोग्य संस्थेमध्ये उपलब्ध नसल्यास सदर चाचण्या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. पहा, सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या ज्या आरोग्य संस्था आहेत त्यामध्ये जर काही चाचण्या उपलब्ध नसतील तर त्या बाह्य यंत्रणेद्वारे देखील करू शकतो, यासाठी देखील मान्यता दिली आहे. उपरोक्त शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या चाचण्या खाजगी रुग्णालयात निर्धारित केलेल्या दराने विधी विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी देखील लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात बाबत शासनाचा विचार होता. शुद्धीपत्रकात आपण समजून घेऊया. वर्ष वय वर्ष चाळीस ते पन्नास वयोगटातील महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एकदा व वय वर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरता पाच हजार रुपये प्रमाणे इतक्या रकमेपर्यंतचा खर्चाची प्रतिकृती महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत या शासन निर्णयान्वये अपवादात्मक बाब म्हणून सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक आठ बारा दोन हजार बावीसच्या प्रपत्र अ मध्ये नमूद करण्यात आलेल्या चाचण्या ह्या बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयाद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता येत आहे. पहा, आता जे शुद्धीपत्रक काढलेलं आहे ते कोणत्या कर्मचाऱ्यासाठी काढलेलं आहे? विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी. आणि तो नियम जो असणार आहे तो इतर कर्मचाऱ्यासाठी जो आहे शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यासाठी असणार आहे की ज्यांचं वय चाळीस ते पन्नास वयोगटातलं आहे त्यांना दोन वर्षातून एकदा आणि वय एकावन्न किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या अधिकाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रति व्यक्ती पाच हजार रुपये अनुदान देखील देण्यात येणार आहे. आणि जर आपणाला इतर ठिकाणी चाचण्या करायच्या असतील तर शासकीय रुग्णालय सोडून प्रायव्हेट रुग्णालयामध्ये तर त्यासाठी पहा या चाचण्या सचिवालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कुठे करून घ्यायच्या आहे तर बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयाद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि त्यासाठीचा जो शासन निर्णय आहे यापूर्वीचा आठ बारा दोन हजार बावीसच्या प्रपत्र अ मध्ये जे काही चाचण्या नमूद केल्या आहेत त्या सर्व चाचण्या त्यांना करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारचे शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे. शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे की राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वैद्यकीय तपासणीबाबतचे जे धोरण जाहीर झालं होतं यापूर्वी दोन हजार बावीसला त्यामध्ये सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक होतं. तर या शुद्धीपत्रकानुसार आता विधिमंडळ सचिवालय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील त्यांची आरोग्य तपासणी करणे आवश्यक आहे. आणि सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तो आपण पाहू शकतो. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.